महापौर म्हणून आज विराजमान उपमहापौर म्हणून काँग्रेस पार्टीचे आमचे महाविकास आघाडीचे महापौर आणि उपमहापौर आज ऐतिहासिक रीत्याने परभणी महानगरपालिकेवर आमची सत्ता स्थापन झालेली आहे गेल्या आठ दिवसापासून तुम्हाला माहिती प्रत्येक ठिकाणी बॅनर न्यूज संपूर्ण राज्यामध्ये देशामध्ये झाले अनेक कारण असतील त्यामध्ये बऱ्याच लोकांचं पोट दुखत होत की मुस्लिम समाजाच्या व्यक्तीला तुम्ही कसं काय महापौर केलं अरे मुस्लिम समाजाचे लोक काही देशात राहत नाहीत का काही मतदान करत नाहीत का संविधानिक अधिकार त्यांना नाही का आणि तुम्ही केलं तर ठीक के तर आम्ही केलं तर वाईट का म्हणून आमच्या इथे उच्च शिक्षित चेहरा एमकॉम झालेला आहे एमटेक झालेला आहे सॉरी आणि कित्येक वर्षापासून शिवसेनेचे जुळलेला हा व्यक्ती आहे म्हणून सय्यद इक्बाल असेल किंवा आमचे गणेश देशमुख असतील दोन्ही युवा चेहरा काम आम्ही महानगरपालिकेत केलेलं आहे म्हणून जरी कोणाचं पोट दुखत असलं तरी सर्व समाजाला न्याय देण्याचं काम शिवसेनेला वंदनीय बाळासाहेब ठाकरेच्या काळामध्ये सुद्धा मुश्लिर मनिष्ठ झालेले आहेत आपल्या इथे साबेर शेख म्हणून क्रीडा मंत्री झालेले आहेत आणि जे राष्ट्रवादी मुस्लिम आहेत ते आमच्या बरोबर आहेत जे राष्ट्रावर प्रेम करणारे मुस्लिम आहेत ते शिवसेने बरोबर आहेत म्हणून येणाऱ्या काळामध्ये सर्व समाजाला घेऊन जाण्याचं काम शिवसेनेच्या जा माध्यमातून उमाटा गटातून करण्यात येणार मागील काही काळामध्ये राज्यातील सत्ताधारी आहेत त्यांचा तुम्ही स्वतः अनुभव घेतलेला आहे तुमच्या मतदारसंघातल्या कामांसाठी निधी दिला नाही त्याचं उदाहरण जर बघितलं तर आपण नाटकग्रहाचं आहे अशा पद्धतीने आता महापालिकेसाठी तुम्ही विधानसभेमध्ये प्रयत्न अनेक अडचणी असतील तुम्ही पाहिला असेल की महापालिका आता आहे जवळपास चार कोटी रुपये मायनस मध्ये महानगरपालिका आहे पण आम्ही तळागळात काम करणारे लोक आहेत ज्या काही मागच्या सरकारमध्ये काही चुका झाल्या असतील ते निश्चित सुधारल्या जातील महानगरपालिकेचं इन्कम स्त्रोत आम्ही वाढू आणि जरी सरकार त्यांचं असलं तरी शेवटी जनता ही महाराष्ट्रातली आहे आम्ही त्यांच्याकडे जाऊ शेवटी आम्ही निवडून आल्यानंतर सांगितलं होतं की तुम्हाला विरोधी बाकावर बसण्याचा संदेश परभणी करा जनतेने दिलेला आहे तुम्ही निमूटपणे ऐका आणि विरोधी पक्षाचं व्यवस्थित कामकाज करा पण ते सुद्धा न करत असताना शेवटच्या क्षणापर्यंत कुठं ना कुठं आमच्यामध्ये फाटाफूट पडते का कुठं कोण हाताला लागतंय का अशा प्रकारचं त्यांची काय रणनीती होती पण ते साफ त्याच्यामध्ये फेल झालेले आहेत आता त्या गोष्टीत मला इतिहासात जायचं नाही समोर आम्हाला सर्वांना घेऊन विरोधी पक्षाला घेऊन सुद्धा महानगरपालिका अतिशय स्वच्छ सुंदर सुरक्षित आणि एक कला देशामध्ये टॉपची महानगरपालिका करण्याचा शंभर टक्के प्रयत्न दे दे ते आम्ही आमची आता चालू झालेले काम महापालिका मध्ये येणे अगोदर आम्ही काम सुरू केलेले सगळ्या बोललो की जे आता येणारी त्यामध्ये आम्हाला सगळं सिटी क्लीन नीट अँड क्लीन पाहिजे

काय नेमकं आता महापौर म्हणून झाले तुम्ही कॉन्ट्रॅक्टर त्यांच्या त्यांचे जे पैसे पेंडिंग आहेत ते आम्ही त्याला व्यवस्थित बोलून त्याला कॉन्फिडन्स मध्ये घेऊन आम्ही काम स्टार्ट करणार आहोत शिवसेनेनं मुस्लिम महापौर बसवला म्हणून राज्यभर विरोध होत आहे आता ते विरोधाला आम्हाला काय उत्तर द्यायचं नाही आमच्या कामातून आम्ही त्यांना उत्तर देऊ शहरामध्ये अनेक निधी आहेत यामध्ये रस्ते भयंकर आम्हाला सगळ्यात जे काम रखडलेले अगोदरच म्हटलं जे काम रखडलेले ते काम आम्ही करणार मुख्य आहे ना ते मुद्दा परभणी एक तर सांगता एक आतापर्यंत जे झालं ते झालं आमचा सर्वात मोठा लक्ष्य कर्मचारीचे पेमेंट आम्हाला कसं करता येईच्यावर अगोदर आला कारण कर्मचारी खुश असल्यावर सगळे काम होणार कशा पद्धतीनं फर्निचर नक्कीच गेले दोन टर्म बघितल्यानंतर नगरसेवक या पदावर काम करताना ज्या गोष्टीचा अनुभव ग्राउंड लेवलला जेव्हा आले आणि त्या गोष्टीचे कुठेतरी पूर्णता आपल्या उपमहापौरमध्ये

का, का दत्रा गाड़े, दत्रा गाड़े आता काय व्हिडिओ बनवणारे असतात त्याला कोणी काही विरोध करू शकत नाही पण मी सांगतो की कचरा कचरा गाड्याचा जो प्रश्न जो आहे प्रलंबित तो महानगरपालिकेच्या महत्वाचा आम्ही आता जेव्हा आता पद घेतलं तर आम्ही तुम्हाला एक शंभर टक्के एक दोन दिवसामध्ये परभणी शहरातील बी कचरा आहे त्याच संकलन करू आणि त्याची कुठे आम्ही डब्बी ग्राउंड त्याचा विल्हेवाट लावण्याचा शंभर टक्के प्रयत्न करणार आणि प्रथमतः आम्ही जेव्हा महापौर असो किंवा उपमहापौर असेल शंभर टक्के परब याला स्वच्छता करण्याचा प्रयत्नावर